गुलाबराव पाटलाला पाडण्याकरता सामाजिक मोठं वातावरण तयार करण्यात आलं. पण मला 45% मराठा समाजाने सुद्धा मतं दिली आणि दाखवून दिलं की समाज नहीं चलता भाई, काम चलता है. निवडणुकीपुरतं तुम्ही समाजाचा वापर करत असाल आणि निवडून आटपल्यानंतर तुम्ही त्या समाजाकडे कधी बघत नसाल. आणि काय गोकुळ भाऊ बसले, मी माफी मागतो भाऊ, 8 दिन मग पार्टी बदलायली हो तुमना नेतानी मायच्या कधी. अरे कम से कम तुमले तो विचारता जाऊ करी जाऊ भाऊ. मला सांगा तुम्ही 10 दिन झाले तर तुम्ही म्हणे मला आता इथे करमत नाही. अरे दाव होतो उदे काकाऊ. सांगायचा अर्थ असा आहे की हे स्वार्थपणाचं राजकारण आहे. ज्या कार्यकर्त्यांनी ठीक आहे जय पराजय, मी पण हारलो होतो, 4000 मतांनी मी या निवडणुकीत पहिल्या निवडणुकीत पडलो होतो. तेव्हा जळगाव ग्रामीणची पण चूक नव्हती. जळगाव ग्रामीणनी त्यावेळेस मला प्लस केलं होतं. सुरेश भाऊ 6000 मतांनी मी पुढे होतो आणि मी dharangaon तालुक्यामध्ये 8000 मतांनी मायनस होतो. त्या ठिकाणी 2000 4000 मतं 4090 मतांनी मी पडलो. 2000 मतं जर त्यावेळेस पण मला राहिली असती तर त्यावेळेस पण मी पडलो नसतो. मी त्यावेळेस हवेत होतो. जळगाव ग्रामीणवर विश्वास होतो, नवा माल है मिल जाएगा भाई, जुना तो अपना पक्का है, पण पक्क्यानेच थप्पा मारला. एकट्या dharangaon मध्ये मी महाराज 5200 मताने मायनस होतो, तिथेच मी पडलो. बरं असो, पडल्यानंतर मी घरी नाही बसलो, पडल्यानंतर मी पार्टी चेंज करून घेईल हे नाही केलं. 5 वर्ष तुमच्यावर मध्ये फिरण्याचा प्रयत्न केला आणि 5 वर्षानंतर पुन्हा आपल्या आशीर्वादाने मी निवडून येण्याचा प्रयत्न झाला आणि आपण ते निवडून दिलंच. आणि निवडून येण्याचा परिपाक आपल्यामुळे मी मंत्री झालो, देशामध्ये राज्यामध्ये सरकार आलं आणि त्यांच्या वरच्या आशीर्वादामुळे धनाधन पैसे यायला लागले, त्यामुळे मी हे कामं करू शकलो. मी राजूभाऊंना नेहमी सांगत असतो की तुमच्या गावाचं राजकारणाशी मला घेणं देणं नाहीये. तुम्ही गावात राजकारण करा, पण राजकारण कसं असलं पाहिजे आमच्या पाळधीत येऊन शिका. आमच्या गावात ग्रामपंचायतची निवडणूक आटपली की संध्याकाळी निवडून येणारा बी पडणारा बी एकाच कपात चहा पितो, तो सांगतो कसं पाडलं तुम्ही. शेवटी ज्याच्या नशिबात असेल तो निवडून येईल, ज्याच्या नशिबात नसेल तो पडून जाईल. 5 वर्ष मेहनत करायची, पडला म्हणजे समजून जायचं की आपलं काहीतरी चुकलंय, कोणाला तरी चावलोय आपण.
निवडून आलं तर समजून घ्यायचं आपलं काम चांगलं आहे. मग आपल्याला हे समजलं पाहिजे की गाव पातळीवर एरंडोली करा. गाव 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 असतं. गावातला नकटा काळा शेंबळा गावाचा हा गावाचाच असतो. त्यामुळे गाव म्हणून तुम्ही सगळ्यांनी एकत्र राहण्याची ही अत्यावश्यक गरज आहे. आणि महिलांना तुम्हाला सांगतो, तुम्ही काळजी करू नका. लय साप सोडताय लोक, पगार बंद होईल, पगार बंद होईल. पहिले पगार आला होता बरोबर, 2 पगार आले होते. काय सांगायचे विरोधक, काढून घ्या नाही तर ते वापस मागाडून घेतील, बरोबर आहे ना? आहे बँकेत गर्दी तुमची. नंतर म्हणे हा election च्या जुमला आहे, election झालं की हे बंद होऊन जाईल. आता election होऊन 6 महिने झाले, कुठे बंद झालं? आता काय सांगतात ते 2100 केव्हा देणार आहे, आहे ना? भेटतील ना, तुम्ही काळजी करू नका ना. 2100 रुपये पण भेटतील. थोडं आता ही युद्धजन्य परिस्थिती आहे, नवीनच निवडणुका झाल्या आहे, गल्ला थोडा पाहावा लागतो, त्यामुळे होतील. पण तुम्ही यांच्यावर विश्वास ठेवू नका. हे जे लोक सांगतायत यांच्यावर विश्वास ठेवू नका. 1500 रुपये येत आहे की नाही, बरोबर आहे की नाही? तुमच्या तुमच्या बरोबर चालू आहे की नाही? गोळ्या घेणं, बेलं घेणं, बांगड्या भरणं बरोबर चालू आहे तुमच्या. त्यामुळे तुम्ही काय टेन्शन घेण्याचं कारण नाही. आणि उद्योगाकरता तुम्हाला मी सांगितलंय, तुमचा जो बचत गट आहे तुम्ही कधीही सांगा, मी बँकेच्या साहेबांनी इथं बोललो की तुम्हाला काय करायचं आहे, कधीही सांगा. इथेच नाही, आपल्या ह्या गटातले जेवढे तुमचे गट आहेत तेवढ्या बोलवा की आम्हाला ह्या गावात हे करायचं भाऊ. तुम्हाला त्याच्या त्या प्रॅक्टिकली प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करावा लागते. प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केल्यानंतर बँकेकडे आपल्याला सादर करावं लागतं आणि सादर केल्यानंतर लोन मंजूर करून घ्यावं लागतं. आता तर नुसतं आधार कार्ड दिलं पाहिजे तरी 10 लाख भेटतं का? बचत गटाला भेटत नाही का? भेटता ना. मग हे करण्याकरता आपण सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. नाही तर तुम्ही उद्या म्हणा भाऊ बोलून गेला आणि काहीच केलं नाही, तुम्ही कागद झाला नाही तर भाऊ काय करेन तिथे. त्यामुळे तुमचीही जबाबदारी आहे. तर निश्चितपणाने तुमचंही मदत करण्याचं काम हे पुढच्या काळामध्ये आम्ही करू. झेडपीची लागली अशी म्हणता, पण ती काही 7-8 महिना होत नाही, माझा अंदाज आहे. का वार्ड तयार करणे, रिझर्वेशन तयार करणे, नगरपालिकेच्या निवडणुका, महानगरपालिकेच्या निवडणुका, त्याच्यामध्ये आपलं लव्ह मॅरेज झालंय दोघांचं, ते आणखी राजेश पवारचं तिसरं. आता आपल्याला या सगळ्या गोष्टींचा बॅलन्स करावा लागेल, आपल्याला बसून या सगळ्या गोष्टी कराव्या लागेल. एकजूट राहाल तर यश प्राप्त कराल, एकजूट नसाल तर पुन्हा घरी बसाल. याचा सगळ्यांनी समंजसपणाने विचार केला पाहिजे. आज वट आहे आपली, राज्यात पण वट आहे, देशात पण वट आहे आणि जगात पण वट आहे.
तुम एक को मारेंगे तो हम 100 के मारेंगे, हे जे आपल्या मोदीजींनी म्हटलं होतं ते दाखवून दिलं. तारा है तारा ही रहेगा, तारा है तारा ही रहेगा, सूरज हमेशा चमकता रहेगा, कश्मीर हमारा है हमारा ही रहेगा. या पद्धतीनं जे चारी मुंड्या चीत करून पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम केलं, त्या पद्धतीनं आपल्यामध्ये लक्षात आलं असेल की शेवटी लढाई जरी झाली असती तर 10 दिवसच्या वर पुरते नाही. सगळ्यांना लक्षात येऊन गेलं होतं. मग म्हणे एरंडोली करा, जुमना आमनं द्या पिटाळल्या. 5 वाजता शस्त्रबंदी केली, 8:30 वाजता पुन्हा बॉम्ब टाकायला चालू केलं. चित्र बघा, फोटो बघा, ज्या मुलाचं लग्न झालं, आज हळद लागली, उद्या लग्न लागलं आणि तिकडनं कॉल आला, तो एसटीत बसला की मी चाललोय सीमेवर. काय जिगर असेल. आज मी सकाळी घोडगाव इथे गेलो, चोपडा तालुक्यात. त्या ठिकाणचा वीर जवान, त्याची स्टोरी तर इतके भयानक आहे महाराज की तो 3.5 वर्षाचा असताना त्याचे वडील वारले. आई अंगणवाडीची सेविका होती, त्याने लहानसं मोठं केलं. आई विधवा, त्याला नोकरी लागली, मामाने त्याला शिकवलं, नोकरी लागली, तो मिलिटरीमध्ये भरती झाला. आणि 2 वर्षामध्ये मिलिटरीमध्ये गेल्यानंतर तिसऱ्या वर्षी त्याला सीमेवर, मणिपूरच्या सीमेवर हुतात्मा पत्करावं लागलं. आणि ती बाई, त्याची मिसेस सुद्धा विधवा झाली. आज त्याची मुलगी फक्त 6 वर्षाची आहे. तुम्ही आपण जे सुरक्षित बसलेले आहेत ते फक्त वीर जवानांमुळे. युद्ध तुम्हाला आम्हाला सगळ्यांना पाहिजे, पाकिस्तानची जिरवली पाहिजे, याची जिरवली पाहिजे. फक्त एक घटक असा आहे की त्याला वाटतं की युद्ध नाही झालं पाहिजे, ती म्हणजे जवानाची आई, जवानाची बहीण आणि जवानाची बायको. कारण तिला माहित नाही कधी फोन येईल, काय येईल. फोन आला म्हणजे तिची छाती धडधड करते की काय झालंय. म्हणून आज आपण जे सुरक्षित बसलो आहे ते जवानांच्या भरोशावर सुरक्षित बसलो आहे. आणि आज या जवानांनी हे सिद्ध करून दिलं. माझ्याकडे योगायोगाने सुरक्षेकरता जे पोलीस बांधव आहेत त्याच्यातले 90% पोलीस मिलिटरी मॅन आहे. त्यांनाही कॉल आलाय, तयार रहो. मी त्यांना विचारलं, तुम जाएंगे? तयार आहे म्हणे. आपल्याला विचारलं तर पाहू, आपल्याला विचारलं तर पाहू, करू. माझ्या माहितीप्रमाणे पुढच्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं काम करण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
Loknayak news.